प्रचाराच्या तोफास थंडवणार आहेत. जोरात प्रचार या ठिकाणी उमेदवाराकडून करण्यात आलेला आहे. मी आता आळेगावमध्ये आहे. आळेगावचे उपसरपंच मंगेश कुऱ्हाडे माझ्याबरोबर आहेत. आळेगावची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेण्याचे त्यांच्याकडून प्रयत्न करणार आहोत. मोठी मतदारसंघ असणारा हा गाव आहे आळेगाव. एकूण किती मतदार या गावामध्ये आहेत आणि लोकसभेला कसं मतदान झालं होतं नेमकं?
सर नमस्कार. खऱ्या अर्थाने आळेगाव, संतवाडी, कोळवाडी हे तालुक्यामध्ये जवळपास तिसऱ्या क्रमांकाचं गाव माझ्या हिशोबाने असायला पाहिजे. म्हणजे ह्या गावची लोकसंख्या जर आळ्यापर्यंत तुम्ही जर मर्यादित बोललात तर आळेगावची लोकसंख्या साधारणपणे 8786 मतदान साधारणपणे आळेगावामध्ये आहे. संतवाडीमध्ये साधारणपणे 1350 मतदान आहे आणि कोळवाडीमध्ये 1950च्या मतदानाच्या आसपास आहे. मिळून टोटल जर आकडेवारी जर पाहिली आपण तर आळे, संतवाडी, कोळवाडी या गावची लोकसंख्या साधारणपणे 12,000 मतदार या ठिकाणी आहे. आणि दुसरा प्रश्न तुमचा होता का लोकसभेला काय परिस्थिती आणि विधानसभेची काय परिस्थिती असेल? साहेब 100% नाही म्हटलं तर मागच्या वेळेस लोकसभेला ते आम्ही मान्य करतो का लोकसभेच्या टायमाला जे तुतारी चिन्हावरती विद्यमान खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेब हे उभे होते आणि आमच्याकडनं घड्याळ चिन्हावरती शिवाजीराव आढळराव पाटील उभे होते. पण यांच्यामध्ये नाही म्हटलं तरी आमच्याकडून आळेगावातून थोडंसं लीड कोल्हे साहेबांना या ठिकाणी गेलेलं आहे. परंतु यावेळेस बाकी थोडासा नाही म्हटलं तरी या मतदानावर परिणाम झालेला आहे. कारण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही ते बऱ्यापैकी नेरेटिव्ह हे केला होता का बाबा संविधान बदलणार वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा असल्यामुळं त्यावेळेस थोडंसं नाही म्हटलं तर मतावर तो परिणाम या ठिकाणी झाला होता. पण निश्चित विधानसभेला बाकी याचा परिणाम नक्की दिसणार नाही. अतुल शेठ बेनके या ठिकाणी.
खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये बरेचसे कामं झाले आमदारांच्या माध्यमातून. तुमच्या गावाला याच्यामध्ये काय फायदा झाला किंवा काय 5 वर्षामध्ये विकास कामं केली?
साहेब तसं म्हटलं तर आळेगावामध्ये आतापर्यंत भूतो ना भविष्य या काळामध्ये कधीच देखील एवढी मोठ्या विकासाची कामं या ठिकाणी झालेली नाही. आळेगावामध्ये जवळपास 20 ते 22 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी झालेली आहेत. आपल्यासमोर या ठिकाणी एक पुस्तके दिसते. या ठिकाणी या पुस्तकेमध्ये आम्ही सर्वांचा या कामांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मग यामध्ये असे अनेक भरघोस कामं आहे का या ठिकाणी आळे ग्रामपंचायतच्या समोरची जी आमची उभ्या पेठेमध्ये जी इलेक्ट्रिकची लाईन होती, मधल्या काळामध्ये आमच्याकडे एक दुर्घटना घडली. त्यानंतर आमदार साहेबांच्या आमच्या तत्कालीन असणारे सरपंच प्रीतमजी काळे असते ना, आम्ही सर्व मंडळींनी एक आमदार साहेबांकडे मागणी केली की साहेब आम्हाला या ठिकाणी होलमकाठी या ठिकाणी खंडोबारायांच्या यात्रेसाठी जात असती तर त्या यात्रेमध्ये काठीच्या काही धोका पोचू नये म्हणून भविष्य काळामध्ये या ठिकाणी ती अंडरग्राऊंड केबल करण्याचे एक काम खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी मोठं भरीव काम या ठिकाणी केलं आहे. त्याचप्रमाणे पूर्ण म्हणजे प्रगतीपथावर आहे, त्याचे वर्क ऑर्डर सगळे आलेले आहेत, परंतु काही थोड्याशा तांत्रिक गोष्टीमुळे आम्ही ते थांबवलेलं आहे काम, परंतु यावेळी आचारसंहिता संपल्यानंतर ते काम सुरू होतं आहे.
काम पूर्ण झाले का?
राहिला विषय दुसरा, आळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही एक नवीन ग्रामपंचायत बांधण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. त्या ठिकाणी देखील आमदार साहेबांनी 50 लक्ष रुपये या ठिकाणी आम्हाला मंजूर केलेले आहेत. त्याचे देखील आम्हाला या ठिकाणी मोठा फायदा होणार याची 100% खात्री आहे. त्याचप्रमाणे बाजारपेठेमधला जो पूर्ण कॉन्क्रीट रस्ता असेल मग त्यामध्ये काही निधी आशाताईंनी दिला, परंतु बाकीचा उर्वरित निधी जो आहे तो आमदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला दिल्यामुळं या गावातला आज ह्या रोडपासून तर जवळपास माऊलींच्या रोडपर्यंत पूर्ण 70 लाख रुपयाच्या आसपास कॉन्क्रिटीकरणाचा रोड त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी पिविंग ब्लॉक बसवलेत, कॉन्क्रिटीकरण झालं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी ओढ्यावरती बंधारे असतील, अशा पद्धतीचे अनेक कामं 10 लाख रुपयाचे शेड असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असन, माऊलींच्या मंदिराला असन, अशा विकास कामांचा एकदम भरघोस विकास कामं झाल्यामुळं या ठिकाणी आमदार साहेबांसोबत आळेगाव या ठिकाणी 100% राहील याची आम्हाला खात्री आहे.
खऱ्या अर्थाने तालुक्याच्या म्हणजे गावच्या जवळचेच उमेदवार उभे आहेत, शरद सोनवणे असेल. 5 वर्षामध्ये कसा विकास झाला आणि या 5 वर्षामध्ये कसा विकास झाला, दोन्हीचा तुम्ही फरक कसा सांगाल?
100% मागच्या 5 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी आता मी ज्या प्रभागामध्ये राहतो, वार्ड क्रमांक 6चा मी या ठिकाणी राहतो, शरददादा सोनवणेंनी देखील चांगल्या कामाचा या ठिकाणी तालुक्यामध्ये मॉडेल उभं केलं होतं, परंतु माझ्यासारख्या छोट्या एका वार्डमध्ये राहणारा माणूस आहे मी, त्यावेळेस मी ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, परंतु त्या ठिकाणी फक्त 10 लक्ष रुपयाचा माझ्या वार्डमध्ये फक्त एक रस्ता मला मिळाला आहे. पण त्याचाच कम्पेअर करता आताच्या काळामध्ये किमान माझ्या वार्डमध्ये 1.5 कोटी रुपयाच्या वर निधी आलेला आहे. मग 10 लक्ष रुपये कुठं आणि 1.5 कोटी कुठं, म्हणूनच आम्ही याचा फरक आज सांगतो की शरददादा सोनवणे साधारणपणे 2200 कोटी रुपयाची कामं तालुक्यामध्ये केली असतील, पण आमदार साहेबांनी, विद्यमान आमदार साहेब अतुल शेठ बेनके यांनी आताच 3300 कोटी रुपयाचे कामं ह्या जुन्नर तालुक्यामध्ये केलेले आहेत. त्यामुळं आमदार साहेबांना ही इलेक्शन माझ्या हिशोबाने एकदम सोपी जाणार आहे.
गावाचा कल नेमकं तुमच्या अंदाजे कुठं दिसतोय तुम्हाला?
गावाचा कल आमच्या हिशोबाने नाही म्हटलं तरी आम्ही या ठिकाणी अतुल शेठला 100% लीड देण्याच्या मानस या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आम्ही जवळपास 1000, 1500, 2000 मताच्या लीडपर्यंत जाण्याचे आम्ही या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आणि तशा पद्धतीने आम्ही आज प्रत्येक घरोघर जाऊन, वार्डमध्ये जाऊन ही जी पुस्तके आपण बनवलेली आहेत ही जिल्हा परिषद गटाची या ठिकाणी सर्व कामांचा उल्लेख केला आहे. मग त्यामध्ये खऱ्या अर्थाने 20 कोटी रुपये आळेगावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून ते सगळ्याचा उल्लेख या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं लोकांपर्यंत जर आपण काय कामं केलं साहेबांनी ही जर सांगण्याचं कमी पडलो तर निश्चितपणे त्याचा फटका बसू शकतो. पण आम्ही सारे मंडळी आज सर्व कार्यकर्ते वार्ड वाईज घरोघर जाऊन हे पुस्तकं देऊन सांगतो लोकांना का आपल्या गावामध्ये विकास झाला आहे, पाण्याचं नियोजन असन, पिंपळगाव जोग्याचा कालवामुळं खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या ग्रामीण भागातला वार्ड आहे, त्यामुळं त्याला ओढ्याला पाणी येणं आणि पाणी आल्यानंतर आमच्याकडे बागायत शेती. साहेब, मला आठवतं आहे 10 वर्षापूर्वीची जी कंडिशन होती तर त्यापेक्षा आज आमच्या गावामध्ये मळ्यामध्ये सर्व शेतकरी बागायतदार या ठिकाणी झालेले आहेत. आणि ती खरी कृपा जर म्हणली तर ती आदरणीय शरद पवार साहेब असतील, वल्लभ शेठ असतील, यांच्या माध्यमातून हा पिंपळगाव जोग्याचा कॅनल पूर्ण झाला. आणि अतुल शेठसारखा माणूस त्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व करत असताना गेल्या 5 वर्षामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीच्या पाण्याला अडचण आली नाही किंवा जाताना पाण्याचं आवर्तन असेल किंवा येताना पाण्याचं आवर्तन असेल, हे 100% आमच्या ओढ्यांना चारीला सोडायचं काम अतुल शेठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. म्हणून माझ्या शेतकरी राजा देखील खऱ्या अर्थाने सुखी आणि समाधानी या ठिकाणी आहे.
बरेचसे उमेदवार गावामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. तुमच्या गावातून कोणत्या उमेदवाराला जास्तीत जास्त प्रचारामध्ये सहभाग मिळाला लोकांचा, ग्रामस्थांचा, नागरिकांचा?
100% या ठिकाणी खरं म्हटलं तर आता स्वाभाविक तर 20 कोटी रुपये ज्या ठिकाणी आमदार साहेबांनी या ठिकाणी दिले तर आमदार साहेबांनाच प्रचारामध्ये जास्तीत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला आहे. ठीक आहे, बाकीच्या उमेदवारांना मिळाला असेल, परंतु प्रतिसाद मिळणे आणि प्रत्यक्षात वोटिंग होणे यामध्ये खूप फरक आहे. मी जसं तुम्हाला म्हणलो का मागच्या वेळेस लोकसभेला जे घडलं का कोल्हे साहेबांना लीड मिळालं गेलं आहे, 200, 400, 500 मताचा लीड या ठिकाणाहून आळे संतवाडी कोळवामध्ये नक्की आहे, परंतु तशा पद्धतीचं वातावरण ह्या ठिकाणी या ठिकाणी राहिलेलं नाही. आता ह्या ठिकाणचं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. लोक आता विकासाच्या मागं या ठिकाणी खऱ्या अर्थाने करतील, भावनिकतेच्या नाही. विकास माझ्यासारख्याला जर विचारलं तर काय करणार? जर मी समजा ज्या प्रभागातून निवडून आलो असेल, ज्या वॉर्डमधून निवडून आलो असेल, मी त्या लोकांचे जर प्रश्न सोडत नसेल तर 100% लोक मला म्हणणार तुम्ही काय केलं. आणि तोच प्रकार अतुल शेठच्या माध्यमातून देखील करण्यात आला का अतुल शेठनी निधी दिला भरपूर प्रमाणात अख्ख्या तालुक्यामध्ये सगळ्या गावावाडी वस्तीला निधी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं तालुक्याचं एक विकास करण्याचं काम तालुक्याचं या ठिकाणी केलेलं आहे.
गावात बरेचसे कामं झालेले आहेत आणि किती कामं प्रगतीपथावरती आहेत, पण कामाचा दर्जा चांगला आहे का गावात जे झाले त्यांचे?
100% चांगल्या पद्धतीचीच कामं या ठिकाणी आहे. कारण आम्ही कुठल्याही पद्धतीने ठेकेदारांकडून कुठलेही कमिशन वगैरे काय घेत नाही. आम्ही ठेकेदारांना सांगतो आमच्या कामाची क्वालिटी पाहिजे. आता तुम्ही पाहिलं असं आत्ता दिवाळीच्या आधीच आमचा हा स्टँडवरचा रोड झाला, 33 लाख रुपयाचा रोड आहे साधारणपणे हा, तो आता पूर्णच झाला आहे. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ठेकेदारांनी काम करून घ्यायचं आम्ही या ठिकाणी करतो आहे. प्रत्येक कामामध्ये आम्ही क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करत नाही. आमच्या एका ठिकाणी एका प्रॉब्लेम आला होता, आमच्या जो चिचकायवाड्यातला जो मधला रस्ता आहे त्या ठिकाणी आला आहे, परंतु आम्ही त्या ठेकेदाराला लगेच नोटीस काढून ग्रामपंचायतीमधून सांगितलं आहे का हा रस्ता तात्काळ या ठिकाणी दुरुस्त करा, नाही तर आम्ही वरती ऑफिसमध्ये तुमची कंप्लेंट केली जाईल. आणि त्यावरून त्यांनी शब्द दिला आहे आम्हाला का तो एक रस्ता वगळता बाकीच्या ठिकाणच्या आम्ही सगळ्या पद्धतीचे रस्ते किंवा असणारे शासकीय सर्व कामं एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम या ठिकाणी होतं आहे.
खऱ्या अर्थाने या 5 वर्षात बरेचसे कामं झालेत, पण असे कोणते कामं आहेत की ज्या पुढच्या 5 वर्षात होणं गावासाठी आवश्यक आहे आणि ते होतील का आमदारांच्या माध्यमातून?
100% या ठिकाणी सगळ्यात मोठं काम म्हणजे या ठिकाणी आळे गावामध्ये जो माझा शब्द वापरला मी भूतो ना भविष्यामध्ये आळेगावाचा विकास झाला आहे, त्यामध्ये प्रामुख्याने एक काम या पूर्वपट्ट्यामध्ये सब रजिस्टर ऑफिस खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्याला अजितदादांच्या माध्यमातून मान्यता 100% मिळालेली आहे. परंतु ते काम ह्या आमदार साहेब निवडून आल्यानंतर पहिलं काम हे सुरू होणं महत्त्वाचं आहे का जेणेकरून भविष्यकाळामध्ये आमच्यासारख्या ग्रामस्थांना नारंगाव ठिकाणी जाणं, तिथं नंबर लावणे किंवा दिवस दिवस जाणे, म्हणजे ह्या गोष्टी आमच्या ग्रामस्थांसाठी खूप महत्त्वाच्या आहे. त्यामुळे काय होणार आहे, या पूर्वपट्ट्यामधले जवळपास पिंपरी पेंढार असेल तर डायरेक्ट आणे पठारापर्यंत या पूर्वपट्ट्यातली सर्व गावं या ठिकाणी खरेदी खत बनवण्यासाठी या ठिकाणी सब रजिस्टर ऑफिसमध्ये येतील आणि आळेगावामध्ये चांगल्या पद्धतीने धंद्यांचं देखील दळणवळण वाढेल आणि आळेगावामध्ये पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचे व्यावसायिक लोकांना चांगले धंदे सुरू होतील. अशा पद्धतीचे एक चांगल्या पद्धतीचे एक काम होणं पहिल्या 5 वर्षात अपेक्षित आहे. मी आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांना मी या ठिकाणी आव्हान करतो का आपल्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासाची गंगा या ठिकाणी वाहत आहे. म्हणून मी सर्वांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो का आपण विकासाच्या मागं ठामपणे उभं राहायचं आहे. येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून 1 नंबरचं बटन आहे ते दाबून आमदार साहेबांना पुन्हा एकदा आपण भरघोस मताने विजय करायचे आणि एवढीच विनंती या ठिकाणी ग्रामस्थांना करतो आणि थांबतो.
गावच्या सरपंच आहे सविताताई भुजबळ. काय गावात 5 वर्षात विकास झाला आहे, काय महत्त्वाचे कामं झालेत?
आमच्या आळे गावामध्ये ना अतुलदादांनी आत्तापर्यंत म्हणजे 5 वर्षापासून तर गावाचा एवढा विकास केलेला आहे. शेवट आत्ता त्यांनी ना 20 करोडचा निधी आमच्या गावाला दिलेला आहे. त्याच्यामुळे ना अतुलदादांचा आम्ही ना भरघोस मताने म्हणजे विजय करणारच आहे.
महिलांचाही मोठा सहभाग या इलेक्शनमध्ये दिसतोय. प्रचारामध्ये महिला आहेत. गावच्या महिलां कुणाच्या मागे राहतील?
आता महिलांसाठी शासनाने ना 1,500 रुपये त्यांना महिन्याला चालू केलेले आहेत. त्याच्यामुळं महिला आहे ना एवढ्या खुश आहेत ना की त्या खूप खुश आहेत. म्हणजे आता त्या अतुलदादाच्या माध्यमातून भरपूर खुश आहेत. त्याच्यामुळे आहे ना त्या अतुलदादाच्याच पाठीमागं राहतील.
शेतकरी मोठा वर्ग आहे, शेतकऱ्यांच्या काय समस्या होत्या आणि कसं काम झालं 5 वर्षामध्ये?
शेतकऱ्यांच्या आहे ना म्हणजे चिलेवाडी ते आणे पठारपर्यंत बंदिस्त पाईपलाईन त्यांनी केलेली आहे त्यांच्या माध्यमातून. तर ती आता आळे कोळवाडी संतवाडी इथपर्यंत आलेली आहे. अजून पठारापर्यंत जाण्याची बाकी आहे. तर अतुलदादांना भरघोस मताने जर निवडून आणलं तर राहिलेलं काम ते पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहेच पूर्ण. त्याच्यामुळं आम्ही ना सगळे म्हणजे आळेगाव, संतवाडी, कोळवाडी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं आहे. जोगव्याचं पाणी शेतकऱ्यांसाठी इकडं सर्व इकडं भागात त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकरी सर्व खुश आहेत आणि त्यामुळं शासनाने शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केल्याबद्दल शेतकरी खूप खुश आहेत. त्याच्यामुळे शेतकरी खुश असल्यामुळं ते अतुलदादांच्याच पाठीशी आहेत, त्यांनाच मतदान करणार आहेत आणि त्यांनी करावं अशी आमची इच्छा आहे. अतुलदादांचं काम एवढं चांगलं आहे की त्यांनी माजी सरपंच प्रीतमजी काळे त्यांना आमच्या गावातील उपसरपंच असताना त्यांना उपसभापती पद मिळवून दिलं. परत गोरगरिबांच्या कामाला पडतात. अजून दसक्रिया विधी काही असो अतुलदादा लगेच धावून येतात. कुठलीही कामं असो अतुलदादांना बोललो का अतुलदादा हजर राहतात. त्याच्यामुळं आम्ही अतुलदादांच्याच बाजूने अतुलदादांना सहकार्य करणार.